अंतरिम मनाई म्हणजेच तुर्तातूर्त ताकीद मिळाली म्हणजे कब्जा परत घेता येतो का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. आपण एखादा दावा दाखल केला, त्या दाव्यामध्ये आपण लगत शेतकऱ्याने आपल्या मिळकतीच्या शांततामय कब्जे वहिवाटीस हरकत अडथळा करू नये, आपल्या वहिवाटीस हरकत अडथळा करू नये, आपल्याला ती जमीन मेहनत मशागत करण्यास, वहिवाट करण्यास हरकत अडथळा करू नये अशा प्रकारचा दावा दाखल केलेला असेल आणि त्या दाव्यामध्ये दाव्याचा अंतिम निकाल लागेपर्यंत प्रतिवादी यांनी आपल्याला हरकत व अडथळा करू नये अशा प्रकारचा दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 39 रूल 1(2 खाली अर्ज दाखल केलेला असेल, त्या अर्जावर सुनावणी होऊन वादीच्या बाजूने निकाल झालेला असेल, म्हणजेच वादीचा अर्ज मंजूर होऊन प्रतिवादीने त्यांच्या कब्जे वहिवाटीस म्हणजेच वादीच्या कब्जे वहिवाटीस हरकत व अडथळा करू नये असा आदेश केलेला असेल, त्यानंतर तो दावा वादीने काढून घेतला किंवा त्या दाव्यामध्ये निकाल होऊन तो दावा डिसमिस झाल्यानंतर प्रतिवादी यांनी वादीच्या मिळकतीमध्ये कब्जा घातलेला असेल तर तो कब्जा परत मिळवण्यासाठी वादी यांना पूर्वी झालेल्या दाव्यातील अंतरिम मनाई आदेशाचा फायदा घेता येईल का, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, जेव्हा दावा दाखल केला जातो तेव्हा त्या दाव्यामध्ये अंतरिम अर्ज आपण दाखल करतो. त्या अंतरिम अर्जामध्ये आपली मागणी अशी असते की या दाव्याचा अंतिम निकाल लागेपर्यंत प्रतिवादी यांनी वादीच्या कब्जे वहिवाटीस हरकत व अडथळा करू नये आणि त्या अर्जामध्ये वादीचे म्हणणे असे असते की ती मिळकत वादीच्याच कब्जामध्ये आहे. जेव्हा मनाई अर्ज वादीच्या बाजूने होतो, प्रतिवादींनी हरकत करू नये असा आदेश होतो आणि त्यानंतर मूळ दावा गुणदोषावर चालून तो मंजूर होतो किंवा नामंजूर होतो. त्यानंतर मनाई अर्जाच्या आदेशाचे अस्तित्व संपुष्टात येते आणि दाव्याच्या निकालानंतर प्रतिवादी यांनी जर वादीच्या मिळकतीमध्ये कब्जा घातलेला असेल तर तो कब्जा परत मिळवण्यासाठी वादी यांना पूर्वी झालेल्या अंतरिम मनाई आदेशाचा आधार घेता येत नाही. कब्जा परत मिळवण्यासाठी वादी यांना प्रतिवादी विरुद्ध वेगळा स्वतंत्र कब्जा परत मिळण्यासाठीचा दावा दाखल करावा लागतो आणि त्या दाव्यामध्ये कब्जा परत मिळावा अशी मागणी करता येते. कब्जा परत मागणीच्या दाव्यामध्ये अंतरिम मनाई अर्ज दाखल करून माझ्या कब्जे वहिवाटीस हरकत अडथळा करू नये असे म्हणता येत नाही, कारण कब्जा नसतो. त्यामुळे कोणतीही निरंतर ताकिदीचा आदेश किंवा अंतरिम मनाईचा आदेश हा त्याच व्यक्तीला दिला जातो ज्यांच्याकडे त्या मिळकतीचा कब्जा आहे. मिळकतीचा कब्जा नसेल तर आपल्या जमिनीच्या कब्जे वहिवाटीस हरकत करू नये अशा प्रकारची मनाई मागता येत नाही.